नमस्कार. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीची पाळंमुळं ही अतिशय खोलवर रुजलेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आजही महाराष्ट्राच्या गावखेड्यामध्ये जे काही आपले पारंपरिक सण उत्सव आहेत ते मोठ्या उत्साहाने साजरे होताना दिसतात. आज जसं की पोळ्याचा सण हा गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय, मात्र हे सण उत्सव साजरे होत असताना या सणामागची नेमकी धार्मिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक किंवा सांस्कृतिक किंवा लोकसंस्कृतीच्या अंगाने नेमकी परंपरा काय, त्याचं महत्त्व काय हे अनेकांना माहीत नसतं आणि त्याचीच उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आज प्रत्येक गावामध्ये पोळा सण, कारण आता बैलांची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत आहे आणि यांत्रिक पद्धतीने आपण शेती व्यवसायाकडे वळत असल्याने गावखेड्यामध्ये बैलांची संख्या ही दिवसेंदिवस घटत असल्याने बऱ्याच भागातून पोळ्याचा सण हा काहीसा कालबाह्य होताना दिसतो. मात्र आजही बऱ्याच विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हा सण मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा होताना दिसतो, ज्याच्यामध्ये बैलांना सजवलं जातं, रंगीत फुगे, चमकणारी सजावट, ढोल ताशांचा गजर, गावकऱ्यांचा उत्साह आणि या बैलांना सजवून मारुतीच्या पारावर मंदिरावर त्या ठिकाणी नेलं जातं. त्या ठिकाणी तोरण बांधलेलं असतं आणि त्या ठिकाणी मग बैलांची एक पारंपरिक अंगाने पूजा केली जाते, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि नंतर त्या तोरण हे गावातील मानकऱ्याच्या हातानं तोडलं जाऊन त्यानंतर पोळा फुटला असं म्हटलं जातं आणि त्यानंतर बैलांची घरोघरी जाऊन पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य म्हणजे आहार दिला जातो. ही प्रथा अजूनही गावखेड्यामध्ये कायम आहे. मात्र यामागे नेमका काय सांस्कृतिक इतिहास आहे, धार्मिक कार काय कहाणी आहे, या सणाच्या मध्ये जे काही सकाळी अनेक भागामध्ये पळसाच्या फांद्या तोडून आणण्याची प्रथा आहे, ज्याला मेढ म्हटलं जातं किंवा मेढी म्हटलं जातं, तर त्याच्यामागे नेमका काय संदर्भ आहे, बैलांना मारुतीच्या मंदिरावरच का नेलं जातं, तर याबाबतची आपण चर्चा या माध्यमातून करणार आहोत. आपणास माहीतच आहे की आज महाराष्ट्रातल्या सर्वच गावखेड्यामध्ये पोळा हा सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होताना दिसतो. वर्षभर शेतामध्ये राबणाऱ्या बैलांना विश्रांती देण्याचा आणि त्यांचं पूजन करण्याचा हा दिवस असतो, त्यांना सजवण्याचा आणि त्यांच्या उपकारांची जी काही आहे तर त्याप्रती आपल्यामध्ये जाणीव निर्माण करण्याचा हा दिवस असतो. आणि हा सण केवळ बैलांची पूजाच नाही तर यामागे हजारो वर्षाची असं म्हणायला हरकत नाही की एक वैदिक परंपरा आहे.
ज्याच्यामध्ये जे काही भगवान श्रीकृष्णाचं चरित्र आहे तर या चरित्रामध्येही गोपालनाला, गोपूजनाला आणि नांगर हे जे कृषी संस्कृतीचं प्रतीक आहे, तर बळीराम हा नांगरधारी आहे. गावखेड्यामध्ये जिथे बैल नसतील तर तिथे मातीचे बैल तयार करून त्याचं प्रतिकात्मक पूजन करण्याची प्रथा ही आजही गावखेड्यामध्ये कायम आहे. आणि या मागचा जो काही सांस्कृतिक, धार्मिक आणि पारंपरिक अंगाने जो काही संदर्भ आहे तर तो पोळा हा सण शेतकऱ्यांच्या हृदयातला, मनातला सण आहे. याला इतके महत्त्व आहे की पोळा हा मूलतः कृषीप्रधान सण आहे. मात्र श्रावण अमावस्या किंवा काही भागामध्ये भाद्रपद अमावस्येला म्हणजे हिंदी भाषिकामध्ये आणि जे काही मराठी कालगणना आहे तर याच्यामध्ये जवळपास कालमापणीमध्ये एक महिन्याचा फरक पडतो. त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हा श्रावण अमावस्येला हा पोण सण साजरा होतो, काही ठिकाणी भाद्रपद अमावस्येला हा सण प्रदेशानुसार साजरा होतो. वर्षभर नांगरणी, वखरणी आणि ओढण्याची कामे करणाऱ्या बैलांप्रती आपण एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त करत असतो. परंतु या सणाच्या दिवशी बऱ्याच भागामध्ये जे काही मेढे असतात किंवा पळसाच्या फांद्या तोडून का आणल्या जातात, तर यामागे नेमकं काय कारण असलं पाहिजे, तर या सणाचा विज्ञानाशी काही संबंध आहे का? जर हा सण ग्रामीण भारताच्या आत्म्याचा उत्सव आहे, यात बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढली जाते, परंतु यामागे शेतकऱ्यांच्या आपल्या मेहनतीचा जो काही साथीदार असतो तर त्या साथीदाराप्रती जी काही कृतज्ञता भावना असते तर याच्यामध्ये पूर्ण गाव हे सजावलं जातं आणि त्याच्यामध्ये मग सकाळी सकाळी पळसाच्या पानाच्या झाडाच्या फांद्या तोडून त्या दरवाजासमोर लावल्या जातात आणि मंदिरासमोर सुद्धा लावल्या जातात. तर तो एक सजावटीचा एक भाव आहे, भाग आहे. आणि याच्यामध्ये बरंच संत साहित्यामध्ये सुद्धा या पोळा सणाचे बैलाच्या महत्त्वाचे संदर्भ आढळतात, ज्याच्यामध्ये सर्जा राजा असा उल्लेखही याच्यामध्ये आढळतो. आणि पोळा हा सणाचा जर सांस्कृतिक संदर्भ सांगत असताना जो कृषी शिव जीवनाचा जो काही उत्सव आहे तर याच्यामध्ये जी काही महाराष्ट्राची जी काही अर्थव्यवस्था आहे तर ती पारंपरिक पद्धतीने पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे आणि बैल हे शेतकऱ्यांचं मुख्य साधन आहे. मात्र आता जी काही काळ बदललेला आहे तर वारंवार शेती सणाला किंवा शेती संस्कृतीला इथल्या राजकीय व्यवस्थेकडून वारंवार दुर्लक्षित केल्या गेलं, दुर्लक्षित समजल्या गेलं आणि शेतकऱ्यांच्या वाट्याला सदानकदा ही उपेक्षा आलेली आहे. विशेषतः स्वातंत्र्याच्या नंतर मग ते पक्ष कुठलाही असो, सरकार कुठलंही असो, मात्र प्रत्येक राजकारण्यांनी शेतकऱ्यांची नेहमीच उपेक्षा केलेली आहे. आणि आजही मग शेतकऱ्यांमध्ये मोठी आर्थिक डबघाई आहे, आत्महत्यांचं प्रमाण सातत्याने वाढतं आहे. मात्र बाकीचे सगळे शेतकऱ्यांप्रती बेमान होत असले तरी शेतकरी मात्र आपल्या परंपरेशी, आपल्या संस्कृतीशी कधीच बेईमान होताना दिसत नाही. आजही तो मनोभावे शे बैलांची पूजा करताना दिसतो. याचा ऋग्वेदामध्ये, वैदिक काळामध्येही संदर्भ येतो, संत साहित्यामध्येही याचा सणाचा संदर्भ येतो, लोकसाहित्यामध्येही या सणाचा संदर्भ येतो आणि वैदिक आणि जी काही आपली दुसरी परंपरेची, सांस्कृतिक परंपरेची अंग आहेत, तर या सगळ्याच दृष्टीनं पोळा हा सण एक कृतज्ञतेशी बांधलेला सण आहे आणि एक महत्त्वाचा सण म्हणून या सणाचं आजही महत्त्व अबाधित आहे. जी काही आपल्या कृषी संस्कृतीमध्ये जी काही प्रतीक पूजनाची जी काही प्रथा आहे, तर याच्यामध्ये ज्या जे सजीव किंवा प्रतीक ही शेतकऱ्यांशी वरदायक आहेत किंवा त्याला सहकार्य मदत करणारी आहेत, तर अशा सर्वांची पूजा करण्याची प्रथा आपल्या कृषी संस्कृतीमध्ये आहे. मग नागपंचमीमध्ये नागाची पूजा केली जाते, इतर सणाला इतर देवतांची प्रतीकांची पूजा केली जाते. ही एक आपल्या कृषी संस्कृतीची प्रथा आहे. नंतर बदलत्या काळामध्ये यामध्ये बऱ्याच गोष्टी घुसळल्या गेल्या किंवा संदर्भाने त्या बदलत गेल्या, तर असं हे पोळा सणाचं महत्त्व आहे. तुम्हाला जर याविषयी अजून काही माहिती असेल, काही ज्ञान असेल, तर हे आपण कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. धन्यवाद.